नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आज देवेंद्र केसरी देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य बैलगाडी शर्यत होणार आहे मुक्काम रेठरे येथे. तर या मैदानासाठी आज पैरे कोणते आहेत ते बघा मित्रांनो. हिंदकेसरी सर्जा आजच्या मैदानासाठी येणार आहे आणि त्याचा पैरा आहे मित्रांनो वैष्णवी मोहन मदने म्हणजे एम एम नाना यांचा छोटा रा- राजा हा मित्रांनो सर्जाचा पैरा आहे, सर्जा आणि राजा. तर मित्रांनो, सुंदर आज पळू वाटत नव्हता पळेल, कारण की अकराच्या मैदानात सुंदर आपल्याला दिसणार होता, परंतु आज आपल्याला सुंदर देखील दिस पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सुंदरचा पायरा आहे मित्रांनो आजच्या मैदानासाठी. ज्या बैलाने अखंड भारत गाजवला, महाराष्ट्र गाजवला असा सातारा एक्सप्रेस बलमा हा आजच्या मैदानासाठी पायरा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि भारत ही आपल्याला जोडी पाळताना दिसणार आहे. भारत खूप दिवसांनी आज कमबॅक करणार आहे. बघूया कसा होत आहे.